ठाणेनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकोणावीस दोन, तीनशे अठरा चार, तीनशे पस्तीस, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे चाळीस दोन, तीनशे सोळा दोन प्रमाणे दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासादरम्यान गुन्हा शाखा घटक एक ठाणे यांना मिळालेल्या खात्रीशीर बातमीनुसार बेरोजगार तरुणांना नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे स्वीकारून त्यांची फसवणूक करणारा इसम मोहित डिसोजा हा ठाणे रेल्वे स्टेशन येथे एका सुशिक्षित बेरोजगार युवकाला भेटायला येणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने ठाणे रेल्वे स्टेशन येथे सापळा रचून इसम नामे मोहित डिसोजा यास ताब्यात घेण्यात आले.
जॉब फ्रॉड चा जो गुन्हा होत आहेत, या प्रकारे अगोदरही गुन्हे उघडकीस आलेले आहेत. जे यंगस्टर्स आहेत त्यांना भूल दिली जाते की तुम्हाला रेल्वेमध्ये आपण जॉब लावून देऊ किंवा इतर ठिकाणी किंवा बाहेरच्या देशामध्ये जॉब लावून देऊ आणि त्या अनुषंगानं या लोकांना बोलवून त्यांच्याकडून तुमचं प्रोसेसिंग करण्यासाठी काही फीज आपल्याला ॲडव्हान्स द्यायला द्यावी लागेल अशा स्वरूपाचा त्यांच्याकडून पैसे घेतले जातात आणि नंतर हे एजंट गायब होतात. अशा स्वरूपाचाच एक गुन्हा आपल्या युनिट वन ठाणे क्राईम ब्रँचने या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये युनिट वनचे senior P I Dilip Patil, P I Kokani, P S I Bhilare आणि ए सी पी शेखर बागडे यांच्या मॉनिटरिंग खाली हा सर्व ट्रॅप आयोजित करण्यात आलेला होता. आणि यामध्ये तो आरोपी एकाला असं सांगितलं होतं की मी तुम्हाला जॉब लावून देतो आणि मी या ठिकाणी भेटायचं आहे, तर त्याचा ट्रॅप आयोजित केला. त्यावेळेस त्याला ठाणे रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी तो त्या ह्याला विक्टीमला बोलवलं होतं. त्यावेळेस आपण त्या आरोपीला ट्रॅप आयोजित करून अरेस्ट केला. तर हा जो आरोपी आहे तर याचं नाव ललित शिवनाथ शक्ती म्हणून आहे. हा राहणारा उल्हासनगरचा आहे आणि याने याला आपण अरेस्ट केलं त्यावेळेस आणि इंट्रोगेशनमध्ये अशी माहिती मिळाली की याच्याकडं एक आपण आता दाखवलं तसं त्यानं फेक रेल्वेचं आयडेंटिटी कार्ड तयार केलं होतं आणि ते दाखवून आणि काही असे सर्टिफिकेट्स तयार केले होते ज्याच्यामध्ये तुमचं जॉबचं सिलेक्शन झालेलं अशा स्वरूपाचा त्याच्यात मजकूर होता आणि हे दाखवून त्या मुलांना सांगायचं की मी रेल्वेतलाच कर्मचारी आहे आणि असा जॉब या ठिकाणी आपण लावून देतो. आणि अशा पद्धतीने जवळजवळ चौदा मुलांना त्यानं या ठिकाणी चिटिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ चौदा लाख रुपये त्याच्यामध्ये त्याच्या त्यांनी त्याच्यामध्ये चीट चिटिंग करून मिळवलेले आहेत.
त्याच्याकडे कौशल्यपूर्वक केलेल्या चौकशीमध्ये त्याचे खरे नाव ललित शिवनाथ शक्ती, वय चोवीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, एम I D C पाण्याच्या टाकीजवळ, खेमानी रोड, गुप्ता किराणा स्टोअर जवळ, श्रीराम चौक, उल्हासनगर नंबर दोन, जिल्हा ठाणे असे असल्याचे निष्पन्न झाले. त्याचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे शेखर बागडे यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील, पोलीस निरीक्षक कृष्णा कोकणी, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पोळ, पोलीस उपनिरीक्षक आनंदा भिलारे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अजय फराटे या पथकाने केली आहे. लक्ष्मीनारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.